Rahaupdatenews.
बहुजन आझाद सेना कार्यकर्ता मेळावा 25 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी दुपारी 12 वाजता सिंधी हॉल, रेल्वे स्टेशन, चाळीसगाव येथे बहुजन आझाद सेनेचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या संख्येने आलेल्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. मेळाव्याला उपस्थित कार्यकर्त्यांसमोर संघटनेच्या ध्येय धोरणे सांगताना दलित आदिवासींवर होणारे अन्याय अत्याचार थांबले पाहिजे, समाजाची जनजागृती होणे फार गरजेचे आहे, आपल्या मूलबाळांचे शिक्षणाकडे लक्ष केंद्रित करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार घरोघरी पोहोचवण्याचे काम हे प्रत्येकाने केले पाहिजे, ज्यामुळे समाजाला स्वाभिमानी जीवन जगत अन्याय अत्याचाराविरोधात लढण्याची शक्ती मिळेल व समाज सशक्त होईल. तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या न्याय हक्कासाठी काम करण्यासाठी संघटना कटिबद्ध आहे. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर झालाच पाहिजे, नाहीतर हजारोच्या संख्येने आंदोलन करून रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, अशी संघटनेची ठोस भूमिका असल्याचे बहुजन आझाद सेनेचे मुख्य संयोजक समाजरक्षक स्वप्नील जाधव यांनी केलेल्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले. या मेळाव्याला शहरातून व तालुक्यातील किमान 50 ते 60 गावांमधून कार्यकर्ते प्रचंड संख्येने सहभागी झाले होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नितीन मरसाळे, दीपक बागुल, आबा भूषण नवगिरे यांनी परिश्रम घेतले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.